आज पण काय झालं, काही मुलींची संख्या मुलांची संख्या पण काय झाली आहे, कमी झालेली आहे. ओके, चला आज जो आहे आपण पुढील भाग आठवीच्या बाहेर गेलेत. चला, समास व समासाचे प्रकार. तर समास व समासाच्या प्रकारामध्ये या ठिकाणी चार प्रकार या ठिकाणी पडतात. किती प्रकार पडतात? चार. त्यातला नंबर एक लिहा, अव्ययी भाव समास. दुसरा घ्या तत्पुरुष समास, तत्पुरुष समास. तिसरा प्रकार घ्या द्वंद्व, द्वंद्व समास. पुढचा प्रकार आहे चौथा बहुव्रीही समास. मग या ठिकाणी जे आहे बघा, राम आणि लक्ष्मण याऐवजी जर राम लक्ष्मण शब्द वापरला किंवा प्रत्येक दिवशी ऐवजी दररोज शब्द वापरला किंवा मग विद्येच्या आलयात ऐवजी विद्यालयात शब्द वापरला, क्रीडेसाठी म्हणजे खेळण्यासाठी यासाठी क्रीडांगणात असा शब्द वापरला, ज्यांचा कंठ निळा आहे याच्यासाठी आपण नीलकंठ अशा प्रकारचा ज्यावेळेस शब्द वापरला जातो, म्हणजेच अशा प्रकारचे जेव्हा शब्द येतात आणि त्याला जोडून ज्यावेळेस काही नवीन शब्द तयार होतो त्या तयार होणाऱ्या शब्दालाच काय म्हणायचं आहे, समास असं म्हणतात. आणि मग त्यालाच लागून काही नवीन जे काही जोड शब्द आहे त्या शब्दांनाच या ठिकाणी सामायिक शब्द असं सुद्धा म्हटल्या जातं. आणि या सामायिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीलाच या ठिकाणी विग्रह असं म्हणतात. काय म्हणतात? विग्रह. काय म्हणतात? विग्रह असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा. म्हणजेच नवीन शब्दाची जोड शब्द तयार करून जे नवीन शब्द तयार होतो त्याला समास असं म्हणलात म्हणतात आणि नवीन जोड शब्द जो तयार होतो त्याला सामायिक शब्द असं म्हटलं जातं. आणि या सर्व जी काही क्रिया करतो ना त्यालाच विग्रह असं म्हटलं जातं. मग हे विग्रह काय कशा कशाचे होतात हे शब्द तुम्हाला या ठिकाणी बघायचे लक्षात. मग आपल्याला सामायिक शब्द लिहिल्यानंतर समास हा कसा होतो, शब्दाचा विग्रह कसा होतो हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर बघा, एक शब्द घ्या, राम लक्ष्मण, हा एकत्र शब्द आहे. हा जो शब्द आहे राम लक्ष्मण हा सामायिक शब्द आहे. काय शब्द आहे? सामायिक शब्द आहे. आता त्याचा विग्रह कसा होणार? मग आता तुम्हालाच माहिती, विग्रह कसा होणार त्याचा? राम आणि लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण. त्यानंतर बघा दुसरा शब्द घ्या, दररोज.
मग दररोज या शब्दाचा विग्रह कसा करणार तुम्ही? प्रत्येक दिवशी. कसा करणार? प्रत्येक दिवशी. घ्या लिहून त्याच्या पुढे. पुढचा जो सामायिक शब्द आहे तो घ्या विद्यालय. विद्यालय आहे, त्याचा विग्रह कसा करणार तुम्ही? विद्येचे आलय, विद्येचे आलय. चला, त्यानंतर पुढचा सामासिक शब्द घ्या क्रीडांगण. मग क्रीडांगणासाठी जो आपण त्या शब्दाचा जो विग्रह होणार आहे तो कसा होणार आहे? क्रीडेसाठी अंगण, क्रीडेसाठी अंगण. चला, पुढचा शब्द आहे नीलकंठ. काय शब्द आहे? नीलकंठ. त्याचा विग्रह कसा होणार? निळा आहे कंठ ज्याचा असा तो, निळा आहे कंठ ज्याचा असा तो. चला, अशा प्रकारे आपण काय समास हा बघितलेला आहे. उद्या पुढचा भाग बघू त्यात.